गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आयोजित मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. डॉक्टर रत्नदीप गवळी, संचालक राजेश टेलर यांच्या मार्गदर्शनाखाली पेण शहरासह ग्रामीण भागात गेल्या 3 वर्षात गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्यसेवा सुरू असून जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जुन्या जागेत असताना अनेकदा मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करून जनतेत विश्वास निर्माण केला. नव्या वास्तूत हे पहिलेच शिबिर असून यापुढे असे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले जातील, असे राजेश टेलर यांनी बोलताना सांगितले.
रक्ताच्या तपासण्या, रक्तामध्ये असणारे साखरेचं प्रमाण, चरबीचे प्रमाण व सर्वात महत्त्वाचे नसांच्या कमकुवत झालेल्या परिस्थितीचे निदान करणारे म्हणजेच नर्व कंडक्शन वेलॉसिटी तपासणी, जी बाहेर जर आपण बघितली तर मुंबईसारख्या ठिकाणी 3-3.5 हजारामध्ये उपलब्ध असते. ज्या तपासणीची डायबिटीसच्या पेशंटला अत्यंत गरज असते, त्या तपासणीचे आपण मोफत आयोजन करून दिले होते व त्या तपासणीचा लाभ बऱ्याच पेशंटांनी घेतला आहे. असाच उत्स्फूर्त प्रतिसाद नेहमी देत राहावा. ही तपासणी आपण आज पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिली होती.
या शिबिरात रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड, हृदयाचे विकार, दमा, साथीचे आजार, पॅरालिसिस, मूत्रविकार, संधिवात, ECG आणि इतर तपासण्या करण्यात आल्या. संचालक राजेश टेलर, शिल्पा टेलर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर नयन ब्रह्मे, डॉक्टर ऋषिकेश गोसावी, व्यवस्थापक सुनील कांबळे, डॉक्टर शुभम म्हात्रे, डॉक्टर रिया महेंद्र पिंगळे, गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.